आजचे आपले वक्ते आदरणीय सर प्रशांत कुलकर्णी मराठीतले अत्यंत आघाडीचे प्रयोगशील असे व्यंगचित्रकार आहेत. सरांनी तत्कालीन राजकीय घटनांवर टीकाचित्र काढली. पक्षीय भेदाभेद न करता निष्पक्षपणे ते आपली टीका निर्भयपणे मांडत असतात. स्वतंत्र व्यंगचित्रांव्यतिरिक्त सरांनी ढिंगटांग या ब्रिटिश नंदी अर्थातच प्रवीण टोकेकर यांच्या सकाळमध्ये प्रसिद्ध होत असलेल्या विनोदी स्तंभासाठीही वर्षभर जवळजवळ चित्र रेखाटली. त्याच्यामुळे मजकुरातली टीका अगदी हायलाइट होऊन त्या लेखातली गंमत वाढत असे. त्यांच्या सदराचं नावच किती छान आहे बघा लोकसत्तेतल्या, काय चाललंय काय. दररोज आपल्याला छान एक हास्याचा डोस, त्याच्यामध्ये कधी कधी कोपरखळ्याही असतातच, सर देत असतात. व्यंगचित्रांवर आधारित रेषा, भाषा आणि हशा या त्यांच्या कार्यक्रमाचे महाराष्ट्रात आणि बाहेरही अनेक ठिकाणी शंभर पेक्षाही जास्त कार्यक्रम झालेत. या त्यांच्या कामगिरीचा कळस म्हणजे त्यांनी संपादित केलेला निवडक मराठी व्यंगचित्रे हा मराठीमधला अगदी सुरुवातीपासून ते नंतरच्या जवळपास शंभर वर्षातल्या पण प्रामुख्याने स्वातंत्र्योत्तर काळातला निवडक मराठी चित्रकारांची चित्र आणि तत्संबंधीच्या विश्लेषण, मुलाखती आणि व्यंगचित्रकारांची सारी चिंतनं एकत्रित असलेला असा हा ग्रंथ. अगदी अभूतपूर्व असा हा ग्रंथ आहे, ज्याला नाशिकच्या सार्वजनिक वाचनालय या संस्थेनी नाशिकचा उत्तम विनोदी साहित्य हा पुरस्कार देऊन गौरवलाय. सरांची पुस्तकही बरीच आहेत. महाराष्ट्र राज्य सरकारचा उत्तम साहित्याचा पुरस्कारही या पुस्तकाला मिळालाय. सरांचा सरांच्या एकोणीसशे नव्वद ते दोन हजार एक या कालखंडातल्या सामाजिक राजकीय परिस्थितीचा आलेख काढणाऱ्या साऱ्या व्यंगचित्रांचा संग्रह अधांतरी दरबार या नावाने प्रसिद्ध झालाय. सर कार्टुनिस्ट कंबाईन या व्यंगचित्रकारांच्या संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काही वेळ काम केलेलं आहे आणि त्या कालावधीत त्यांनी अतिशय सुंदर अशी कामगिरी केली जी अजोड होती. राजकीय व्यंगचित्रांसाठी त्यांना राष्ट्रीय पातळीवरचा दोन हजार सालचा माया कामत पुरस्कारही मिळालाय. मंडळी, कलेचा अर्क म्हणजे व्यंगचित्र. असंख्य व्यवधानांचं आणि निरीक्षणांचं भानपूर्ण कलात्मक प्रकटीकरण म्हणजे व्यंगचित्र. समाज मनाच्या निरोगी आणि आरोग्यदायी अशा प्रतिमेचा आरसा म्हणजे व्यंगचित्र. आणि या अशा घुटीच्या माध्यमातनं, घुटी म्हणजे ज्याच्यातनं आपलं आरोग्य अगदी छान राहतं, अशा घुटीच्या माध्यमातनं तुमच्या माझ्यासारख्यांना हसवून सजग ठेवणारे सर प्रशांत कुलकर्णी. तर त्यांचा व्यंगचित्र प्रवास उलगडण्याची मी त्यांना विनंती करते.
व्यंगचित्र ही कला ही फार वेगळी कला आहे इतर कलांपेक्षा. म्हणजे चित्रकार, त्याच्यानंतर विनोदी लेखक, हे सगळे आपल्या अवतीभोवती असतात. व्यंगचित्रकार तुलनेने खूप कमी असतात. त्याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या गोष्टी अंतर्भूत होतात. एक म्हणजे विनोद बुद्धी आणि दुसरी गोष्ट म्हणजे चित्रकला. कल्पना करा, मी का ही दुर्मिळ कला असं म्हणतोय, याचं कारण असं आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे या दोन अद्भुत गोष्टी एकत्र याव्या लागतात आणि त्याच्यातून त्याला काहीतरी वेगळंच दिसतं त्या व्यंगचित्रकाराला. टाइम्स ऑफ इंडिया सारखं भलं मोठं वृत्तपत्र घ्या, मुंबईचंच ऑफिस आपण डोळ्यासमोर आणू, तिथं शेकड्यांनी पत्रकार आहेत, तिथं निदान तीस ते पस्तीस छायाचित्रकार असतील, फोटोग्राफर्स. संपादकीय विभागामध्ये शेकडो लोक काम करतात. व्यंगचित्रकार फक्त एकच होता, आर के लक्ष्मण. असं का? असं का? याचं कारण म्हणजे जी बातमी समोर येते त्या बातमीतलं बिटवीन the lines वाचणं आणि त्याच्यातला तो बरोबर नेमकेपणा गाठून तो रेषेच्या सहाय्यानं कागदावरती उमटवणं ही एक वेगळीच अद्भुत अशी कला आहे. आणि जे नाही आहे, जे लिहिलेलं नाही ते वाचण्याचा प्रयत्न करणे, त्या माणसाने कितीही जरी प्रयत्न केला तरी त्याला यश येणार नाही, कारण त्याच्यातली बेडी त्याला कळलेली नाहीये काय आहे ते. काही असू शकते बेडी, त्याला त्याच गावामध्ये नोकरी पाहिजे असते, त्याला त्याच कंपनीमध्ये नोकरी पाहिजे असते, काही असेल, पण बेडी आहे नक्की ते त्याला माहित नसतं. त्यामुळे या माणसाने किती जरी प्रयत्न केला तरी त्याला यश येणार नाही. त्या लोकांच्याकडे बघताना मी नेहमी हीच जाणीव येते की ती लोक, अरे तुझा जीव केवढा, तू केवढं काम अंगावर घेतलंयस. म्हणजे आपल्याला काळजी त्या माणसाच्या प्रकृतीविषयी वाटते आणि त्या कामाविषयी सुद्धा वाटते, कारण अशा रीतीनंच त्याचा शेवट होण्याची शक्यता दाट असते. या उलट काही लोक असे असतात की ते कुठलंही काम एखाद्या संस्थेच्या संदर्भामधलं ते मी केलं असं सांगत असतात. आपल्याला माहित आहे, बँक, ही बँक इथं मी डायरेक्टर आहे, ही शाळा इथं मी आहे, एक्झिक्युटिव्ह बोर्डावरती आहे, ही संस्था इथं मी आहेच, हे इथे तर स्थापना मी केली आहे, मी होतो त्या फाउंडर मेंबर, सगळीकडे मी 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 असे हे लोक असतात. आणि त्यांना भयंकर स्वतःकडे सगळं सगळं माझ्यामुळे चाललेलं आहे जग असं त्यांना दाखवून द्यायचं असतं. म्हणजे मराठी भाषेचा वापर करून तुम्ही किती प्रकारे विनोद खुलवू शकता. व्यंगचित्रामध्ये काय असतं, भाषेमध्ये विनोद असतो, चित्रामध्येही असतो, त्या दोन्हीचं एक सुंदर कॉम्बिनेशन असतं ना, तेव्हा चांगलं व्यंगचित्र येतं. या चित्रामध्ये कदाचित तुम्हाला दिसत असेल की तीन व्यक्ती आहेत, तो लहान मुलगा आहे, त्याचे वडील आहेत आणि पाठीमागे त्याचे आजोबा आहेत. हे तीन प्रकार आहेत. आणखीन एक तीन प्रकार याच्यामध्ये आहेत, ते म्हणजे तर क्रिकेट खेळणारा एक माणूस दिसतो टीव्हीवरती पाठीमागे, मुलाच्या हातामध्ये मोबाईल आहे, वडील लॅपटॉपवरती काहीतरी काम करतायत किंवा डेस्कटॉपवरती काम करतायत. शंभर वर्षापूर्वीची आजी म्हणतेय दिव्या दिव्या दीपत्कार, आत्ताची आजी म्हणतेय how I wonder what you are. शिक्षण पद्धती कशा होत्या? अक्षरशः चार पाच खेड्यात म्हणून एखादी शाळा असायची, त्या शाळेमध्ये मुलं लांबून यायचे, चालत यायचे आणि युनिफॉर्मचा काही संबंध नाही. एका पिशवीमध्ये काहीतरी घालायचं आणि शाळेमध्ये यायचं, चालत यायचं, चप्पल असती तर अनवाणीच. शंभर वर्षापूर्वीची संपूर्ण देशातल्या शिक्षण पद्धतीची चित्र हे असं होतं. एक शिक्षकी शाळा होत्या, एकच शिक्षक, इकडे तिसरीचं गणित सुरू आहे, चौथीचं भूगोल सुरू आहे, पहिलीचं मराठी सुरू आहे, एकाच मोठ्या हॉलमध्ये. शिक्षकांच्या हातामध्ये एक अत्यंत महत्वाचं आयुध होतं, ते म्हणजे छडी. ती लवलवणारी छडी कुणाच्या पाठीत केव्हा कशी बसेल सांगता येत नाही, त्यामुळे पाठांतर करून घ्यायचे. आणि ते शिक्षक म्हणायचे पाढे, स्तोत्र, ऋचा, कवितांचं पाठांतर पक्क हवं, त्यामुळं स्मरणशक्ती वाढते. हे त्यावेळचे शिक्षकांचे शब्द होते. आत्ताचे टीचर्स आत्ताच्या स्टुडंट्सना स्मरणशक्तीविषयी काय सांगतायत? ते सांगतायत आणि हे सगळं मेमरीत टाका आणि फाईल सेव्ह करा. तो म्हणतो मी जातो झोपायला, मला काय ते मायकेल जॅक्सनच्या गाण्यातलं काही कळत नाही. हे जे दृश्य आहे, हे दृश्य बघा, शंभर वर्षापूर्वीचं घरातलं कौटुंबिक वातावरण, आता ती मुलं वडिलांच्या आवाजाकडे साफ दुर्लक्ष करून टीव्ही बघतायत. होत्या कुठले ते मोठे मोठे समारंभ, बसायला पाट, टेकायला पाट, समोर केळीचं पान, पानामध्ये असंख्य पदार्थ, तांब्या भांड, उदबत्त्या. आत्ताच्या समारंभामध्ये लोक कसे बसतात, कसे जेवतात. रादर जुना माणूस म्हणतोय पुरे पुरे फार झालं, अक्षरशः उठून उभं राहता येत नाहीये, म्हणून आत्ताचा म्हणतोय की म्हणून तर आम्ही उभ्याने जेवतो. शंभर वर्षानंतर जेवणापूर्वी आणि जेवणानंतर कुणीही हात धुणार नाही, कागदाला हात पुसतील एवढी मोठी क्रांती त्यावेळेला झालेली असेल. जुन्या जमान्यातलं चित्र आहे, त्यात ते म्हणतायत दोन, एक वडील आणि त्यांचा मुलगा असा आहे, एक वडील आणि त्यांचा मुलगा असा आहे, आणि तो मुलगा जो आहे त्यावेळेचा तरुण मुलगा, त्याला बॅरिस्टर वगैरे शिकण्यासाठी त्याला इंग्लंडला जायचंय, त्यासाठी तो आपल्या वडिलांची परवानगी मागतोय. आत्ताचे वडील म्हणतायत आणि जमल्यास तिकडेच स्थायिक हो, अरे खरं स्वातंत्र्य तिकडेच आहे, इकडे नाही आहे काही. आणि हा जो संवाद आहे हा संवाद एअरपोर्टवरती होतो. शिक्षण हा एक फार मोठा बदल आपल्या समाजामध्ये घडलेला आहे.
बारावी म्हणून दोन क्लास लावलेत, एक क्लास प्रश्नपत्रिका देईल आणि दुसरा ती सोडवून देईल. म्हणजे तुम्ही केव्हाही बघा, बारावीची मुलं सतत कुठे ना कुठेतरी जात असतात, कुठेतरी येतात, सायकलवरून करतात, परत जातात. अलीकडे सायकल नसेल, स्कूटी असेल, पण सतत त्यांची धावपळ सुरू असते. कॉम्प्युटर्स हा आपल्या जीवनामध्ये आल्यापासून प्रचंड फरक पडलेला आहे, जो मला आज दिसतोय. कारण आज कॉम्प्युटर आल्यामुळेच, इंटरनेट आल्यामुळेच मी आपल्या सर्वांशी प्रत्यक्ष कोणालाही न भेटता मी संवाद साधू शकतोय आणि माझी कला दाखवू शकतो. तो म्हणतो, मार्कांची काळजीच करू नका आजोबा, कॉम्प्युटरची भाषाच मुळी एक आणि शून्यनी बनलेली असते, ज्याला आपण बायनरी लँग्वेज म्हणतो. त्यामुळे अशा प्रकारचे मार्क्स पडतात असं तो आपल्या आजोबांना समजावून सांगतो. आणि आजोबांना बरोबर काय आपल्या नातवाचं चाललेलं आहे ते त्याला कळलेलं आहे. कॉम्प्युटर बिघडतात, त्याचे वेगळे डॉक्टर्स असतात आणि ते डॉक्टर घरी येतात, टाय वगैरे लावून काहीतरी करतात, तासभर इकडून तिकडून तिकडून, आणि जाताना सांगतात, काळजीचं काही कारण नाही, मी आता अँटीव्हायरस दिलंय, शक्यतो बाहेरच्या सीडीज वगैरे वापरू नका, पंधराशे रुपये. काय असतं माहितीये का, आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की आपल्या मुलांना प्रचंड हुशार व्हावं, त्याला सगळं काही यावं. आणि असं बऱ्याच लोकांना वाटतं की कॉम्प्युटर्स आल्यानंतर आपला मुलगा एकदम हुशार होणार, म्हणून ते सगळं कॉम्प्युटरवरतीच करत जा असं सगळं सतत सांगत असतात. तर त्याच्यामध्ये एक आई आहे, ती आपल्या मुलाला खेळाचं महत्व समजावून सांगते. खेळ खेळले पाहिजेत ना मुलांनी, खेळाशिवाय कसं काय, मुलांसाठीच तर खेळ आहेत, खेळासाठी मुलं आहेत, त्यांनी ते खेळलंच पाहिजे. ती आपल्या आईला, आई आपल्या मुलाला सांगते, अरे आशू, एकसारखं कॉम्प्युटरवरती अभ्यास करत बसू नको, मधून मधून कॉम्प्युटरवरचे मैदानी खेळही खेळत जा. हस्ताक्षर म्हणजे काय, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी कीबोर्ड आणि माऊसच जर का असेल तर मग तुमच्या वेळी हाताने लिहायची सुद्धा, असा प्रश्न ही मुलगी आता चित्रात विचारते आहे, तुमच्या घरामध्ये विचारणार आणखीन काही वर्षांनी. हाताने का लिहायचे, कॉम्प्युटरचा शोध लागलेला नव्हता का त्यावेळेला, वाय बट why असं विचारणार ती. म्हणजे त्या मुलीला जरी ती इनोसंट इनोसंट आहे ना, तिला सोळाच दिसणार या साईडने, खरं प्रत्यक्षात ते वजन किती आहे हे बघितल्यानंतर त्या आईला कळलेलंच आहे आपलं काय खाण्यात काय चुकलं आणि काय झालं नेमकं. आपल्याला वाटतं की फक्त जे वजनाला जरा हेवी वेट असतं त्यांना सतत काळजी असते, असं काही नाहीये, त्यांना सुद्धा आपल्या वजनाची काळजी आहे. आणि बऱ्याच वेळा काय होतं, काही वेळेला ते एक रुपया टाकून वगैरे असं काहीतरी वजन बघतो ना, तसे असतात काही लोक, असा मार्ग काढतात मग त्याच्यातून वजन कसं बघावं. <clears throat> ही एक फॅन्टसी आहे. फॅन्टसी असं याचा अर्थ जे प्रत्यक्षात कधीच येऊ शकणार नाही, निव्वळ कल्पनेमध्ये असू शकेल, अशा प्रकारच्या चित्रांना फॅन्टसी कार्टून्स असं म्हणतात. जी शेदी एक फॅन्टसी आहे. असं म्हणतात की काही साधूंना ही जमलेली आहे वजन विरहित अवस्था, परंतु अजून एक अवस्था आहे ती आपल्या सगळ्यांना सहज जमू शकेल. पण माझी विनंती आहे की त्या नादाला तुम्ही लागू नका, की तुमचं स्वतःचं वजन बघण्यासाठी तुम्हाला दोन दोन बॅलन्सेस लागतील. इथपर्यंत आपलं वजन तुम्ही हाताबाहेर किंवा पायाच्या याच्यातून जाऊ देऊ नका, की तुमचं अं, स्वतःला सांभाळता येणार नाही असं. त्यामुळे याच्यापासून तुम्ही दूर राहा अशी माझी सगळ्यांना या निमित्ताने विनंती आहे. ती जे बोलती आहे त्याच्यातून त्यांनी बोललेले बोललेला जो बलून आहे तोच कसा ऍक्ट होतो, त्याचंच एक वेगळं कसं कॅरेक्टर आहे, असा एक मी विचार करत असतो, कारण मला काहीतरी वेगळ्या गोष्टी करायला सतत आवडतात. त्याच्यातून हे आहे. तो उदाहरणार्थ बघा, अघळपघळ बोलणारी माणसं, या ज्या बाई आहेत या इतक्या अघळपघळ बोलतो. अगं तुला कळलं का, त्या दिवशी शकू भेटली होती ना, मी लग्नाला चालले होते ना, लग्न कुणाचं कळलं ना तुला, अशोकच्या भावाचं तो छोटा मुलगा आहे त्याचं लग्न होतं, तर तिथं काय झालं माहिती, लग्नातलंच मी तुला सांगते, लग्नामध्ये आता मिलिंद भेटला मला. म्हणजे ही बाई कुठून कुठे चालली आहे, किती बोलतीये, समोरच्याला काय बोलू देते की तिच्यासाठी जागाच नाहीये. त्या चित्रामध्ये बघाल ना, समोरच्या व्यक्तीचा बलून ठेवण्यासाठी जागाच नाहीये, इतकी ही लोक अगळपगळ बोलतात. काही माणसं कोड्यात बोलणारी माणसं असतात. मी परवा कुठे गेलो होतो सांग, हा कोण भेटलं असेल मला सांग, तो काय म्हणाला असेल सांग, अशा प्रकारचे बोलताना ते कोडी घालत असतात. अरे जो सांग ना की तू बेंगलोर गेलो त्याच्यात काय एवढं, मला काय प्रश्न विचारतो. एका बाई अगम्य बडबड करणारी माणसं भयंकर लाडकी असतात सगळ्यांची. अच्छे अच्छा काय पाहिजे त्या त्या असं यांच्या तोंडातून शब्द आले की घरात लोकांना भयंकर आनंद होतो. अगम्य बडबडणारी माणसं हे एकदम हाय लेवलला, ते फक्त एवढंच बोलतात, तुटक तुटक बोलणारी माणसं. अच्छा ओके हा बर हा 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 ठीक आहे ठीक आहे, असे एवढ्या तुटकपणे जर कधी बोलणारी असतील तर त्यांचे बलून असेच असतील ना, छोटे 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 छोटे, ते कधीच मोठ्याने तुम्हाला काहीच बोलू देणार नाही तुम्हाला. त्याच्या विरुद्ध अगदी काही चॅनल्स आहेत, त्या चॅनलवरनं अशी आध्यात्मिक बोलणारी माणसं भयंकर असतात. इस संसार में क्या रखा है, जो माया है वो आने वाली है, जो जाने वाली है वही माया है, अशा प्रकारचे बोलत असतात ना, मला असं वाटतं की त्यांच्या बलूनला रांगोळीच काढली पाहिजे, म्हणून ती रांगोळी काढलेली आहे त्याच्या भोवती त्या बलूनची.
काही माणसं अशी असतात ना की ते इंग्रजी मराठी भेसळ करून बोलतात, म्हणून त्या बलूनमध्ये तो अ आणि इंग्रजी अ आहे. अरे मी परवा बेंगलोरला गेलो होतो रे, I met Ashok there. You know Ashok, माहिती आहे ना, आपल्या बरोबर होता तो. तर now he is vice president. तर मी त्याला सहज विचारलं की in your company what is the state of financial. काही माणसं बोलणं अर्धवट सोडून देतात, पूर्णच करत नाही ते बोलणं. म्हणजे उदाहरणार्थ कसं माहिती आहे, पण मला असं वाटतं की त्याच्याऐवजी संपलं, त्यांचा बलूनच संपला. अरे काय, काही समोरच्यानं बोललेलं वाक्य पुन्हा बोलतात. अगं त्या दिवशी मी गेलो, हा त्या दिवशी तू गेली होतीस, हो बरोबर. तर मला अशोक, हा अच्छा तुला अशोक भेटला, मग काय म्हणाल? अगं अशोक मला काय, हा काय म्हणाला अशोक, अशोक काय म्हणाला माहिती आहे, त्याच्या कंपनीमध्ये ती, हा त्याच्या कंपनीमध्ये वेकन्सी आहे. हा जहाल वक्तव्य करणारा नेता, बघा याचं कसं आहे बलून, त्या बलूनला आग लागलेली आहे. हे जाळून टाकीन, ते पाडून टाकीन, हे उतरून टाकीन, माज उतरवीन, कुणाला तरी समुद्रात बुडवीन. संस्कार महत्वाचे. आपल्या देशामध्ये काय झालेलं आहे, मुलांच्या वरती संस्कार करणं हे फार महत्वाची गोष्ट आहे. छोटे पिल्लू आहे, त्याला त्याची आई म्हणते, आई जे किंवा वडील जे म्हणतायत ना, ते वरच्या बाजूला त्या साईडने आलेला तो बलून आहे. आणि आई पाहुण्याने बिस्किट दिली ना की लगेच तू शेपटी हलवायची नाहीस, किती वाईट दिसतं ते, पाहुण्यांच्या समोर शेपटी हलवणं. ते करकोच्याला म्हणते, हजारदा सांगितलंय खाण्याची घाई करू नको, एका पायावर उभा राहा आणि मन एकाग्र कर, तरच ते येतील ना मासे, पण तुला घाई.